आषाढी एकादशीनिमित्त भुसावळहून पंढरपूरसाठी विशेष रेल्वे गाडी रवाना. भुसावळ रेल्वे स्थानकावरून शनिवारी दिनांक पाच जुलै रोजी दुपारी एक वाजता टाळ मृदुंगांच्या गजरात, विठ्ठल नामाच्या जयघोषात, भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीनिमित्त भुसावळ येथून पंढरपूर वारीसाठी मोफत विशेष रेल्वे गाडी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केली. रावेर लोकसभा क्षेत्रासह जळगाव व बुलढाणा जिल्हा परिसरातील वारकरी व भाविकांसाठी पंढरपूर वारीसाठी विशेष आषाढी रेल्वे गाडी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात येत असते. यावर्षीसुद्धा आषाढी एकादशीनिमित्त मोफत विशेष रेल्वे गाडी सोडण्यात आली. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, रेल्वे विभागाच्या डी आर एम इती पांडे उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र न्यूजकरता विनोद गोरदे, भुसावळ.
मागच्या दहा वर्षापासनं मी खासदार झाले, दोन हजार चौदापासनं आषाढी एकादशीच्या निमित्ताने मोफत ट्रेनची व्यवस्था मी इथल्या सगळ्या ब- वारकऱ्यांसाठी मी करत असते आणि खूप चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो. आणि आता लोकांना पण माहीत पडलेलं आहे की आषाढीची एकादशी असली की इथे सरकारच्या वतीने मी असेल, आमचे आमदार असतील, संजय सगळेच पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून एक ट्रेन आम्ही नेहमी पाठवत असतो आणि मोफत सेवा आम्ही इथे देत असतो. खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा असते की वर्षातनं एक वेळा तरी पंढरीची वारी झाली पाहिजे. आणि असे बरेच लोक असतात की त्यांना जाणं पायी शक्य नसतं किंवा दुसरे काही व्यवस्था नसतात, म्हणून ह्या गाडीच्या माध्यमातून आज हजारोच्या संख्येने लोकांचे दरवर्षी दर्शन होते, याचा आनंद आहे. कारण की बाकीच्या विकास कामांसोबत सामाजिक काम करणं हे आमचं एक कर्तव्य आहे, म्हणून हा एक प्रयत्न आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं, सरकारकडनं, आज मी असेल, इथले आमचे आमदार संजू भाऊ असतील, सगळे पदाधिकारी असतील, आमच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे आणि खूप चांगलं समाधान आम्हाला या माध्यमातून मिळतं.